आज मी एकदम मस्त चमचमीत आणि टेस्टी अशी पावभाजी बनवली होती. तर त्यासाठी मी इथे तीन बटाटे असे मध्ये थोडे चिरून घेतलेले आहेत, उकडून ते आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे थोडा फ्लॉवर घेतलेला आहे, थोडे टोमॅटो आणि वाटाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो आप तोही आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये मी हे सामान टाकून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये बटाटा शिजवून घेते. तर हे शिजवून झाल्यानंतर इथे स्मॅशर नसेल तर मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. तर हे उकडून झाल्यानंतर तर बटाटा मी अशा प्रकारे हाताने थोडा हे करून घेते आणि त्याच्यानंतर थोडं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा मिक्सरमधून मी बारीक करून घेतले. तर आता एका कढईमध्ये मी तूप टाकून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये मी लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकून बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून, ते टाकून घ्यायचं. व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे हे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतला आहे. व्यवस्थित हे सगळं मसाला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये मी आता भाजून झाल्यानंतर दोन चमचे याच्यामध्ये मी चटणी टाकून घेते, दोन चमचे, आणि थोडीशी अजून वरती चटणी टाकून घेते. त्याच्यानंतर थोडी हळद टाकून घेते, थोडे धने पावडर टाकून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये मी आता पावभाजी मसाला टाकून घेते. तर आता हे टाकून झाल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते आता मी आणि त्याच्यानंतर मसाला शिजवून घेण्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेते आणि आपल्याला व्यवस्थित मसाला शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनटं व्यवस्थित मसाला शिजवून घ्यायचा आहे. त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आपला मसाला शिजवून झालेला आहे. तर इथे अशा प्रकारे मी थोडं स्मॅश करते अशा प्रकारे. नंतर त्याच्यामध्ये बारीक केलेले जे बटाटा, फ्लॉवर, वाटाणा आणि टोमॅटो जे बारीक केला होता तो टाकून घेते आणि याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आता थोडं वरून तूप टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी आता तूप टाकून घेते.
आणि थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पाच ते सात मिनटं आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे. पाच मिनटं आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे. तर मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही पावभाजी कशी वाटली आणि एकदा करून बघा.